पुसद शहरातील गुजरी चौकात तलवार घेऊन फिरणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शहरातील गुजरी चौक परिसरात जून दहा रोजीच्या सायंकाळी पाच वाजता दरम्यान एक इसम धारदार तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती पुसद शहर डीबी पथकाला मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी पथकाने तातडीने घटनास्थळ गाठून कार्यवाही केली असता सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान गुजरी चौक येथे एक इसम उभा दिसला व पोलीस आल्याचे पाहताच त्या ठिकाणावरून तो पळून जाऊ लागला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव पप्पू उर्फ ताबीश रजा शेख मुस्तकीम वय एकोणतीस वर्ष राहणार गढीवाड पुसद असे असल्याचे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याचे जवळ एक लोखंडी धारदार तलवार अवैधरित्या बाळगताना मिळून आली. तलवार जप्त करून त्याला ताब्यात घेतले आहे. घटनेचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.